काय करते मम्मा?
तुझी व्हिडिओ शूट करते ना. आमचा कार्तिक काय काय घेऊन खेळतोय पसारा. इकडं बघा, आमच्या कार्तिक काय घेऊन खेळतो पसारा. आमच्या कार्तिकच्या भाज्या बघा, पसारा बघा कसा घेऊन खेळतोय. इकडं बघा पिलू, हाय कर असं, हाय कर, हाय हाय हाय. ते इथे पहा, कार्तिक खेळत होता तोपर्यंत म्हटलं झाडू वगैरे मारून घ्यावं. माझं झाडू मारायचं राहिलं होतं आणि फरशी पण पुसायची बाकी होती, म्हणून त्याला म्हटलं बेडवरती खेळ बाळा, तोपर्यंत फरशी वगैरे पुसून घेते. तो बेडवरती खेळत होता तोपर्यंत म्हटलं झाडू वगैरे मारून घ्यावं, फरशी वगैरे पुसून घ्यावं. माझी रोजची कामं जी होती ते मी लवकर उरकून घेतली होती. कपडे ज्या दिवशी जास्त असतात त्या दिवशी मी थोडंसं लवकरच धुते. थोडेसे कपडे असले कमी तर मग उशिरा धुत असते. तर पहा, इथे झाडू वगैरे मारून घेतलं, फरशी वगैरे पुसून घेतली. त्यानंतर थोडीशी होती कामं, ती पण उरकून घेतली. आऊंनी सकाळी भाजीपाला आणला होता, तो पण सगळं व्यवस्थित निवडून वगैरे फ्रीजमध्ये ठेवून दिला. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. मी माझ्या व्हिडिओमध्ये अजून काय सुधारलं पाहिजे का, की जेणेकरून छान वाटले पाहिजे व्हिडिओ. जे दिवसभराचं रुटीन असतं मी ते तुमच्यासोबत शेअर करते, पण कसं ना, काय काय व्हिडिओज मला नाही शूट करता येत, कारण कपडे वगैरे धुताना किंवा काय स्टँड नसल्यामुळे मला शूट करायला नाही जमत आहे. तर मी जसे जमेल तसे थोडी थोडी करते शूट. तर आपला यूट्यूब चॅनल नवीन आहे, नवीन सुरुवात आहे. तुम्ही म्हणत असाल रोजच्या व्हिडिओमध्ये एकच सांगत असती, पण काय आहे ना, थोडंसं सांगावं पण लागतं नवीन चॅनल असल्यामुळे, म्हणून मी तेच सांगत असते की मला जे वाटतं ते, की आपलं चॅनल नवीन आहे तर सर्वांनी सपोर्ट करा, चॅनल आपलं सबस्क्राईब करा. Dhanashree Rahinj Marathi vlogs म्हणून आपलं चॅनल आहे, तुम्ही आता पाहताय तो Dhanashree Rahinj vlogs channel आहे. तर बघा, इथे कार्तिक कंटाळला होता, तसंच खेळता खेळता झोपी गेला होता. त्यानंतर थोडंसं खेळून झालं तर गेला उठून बाहेर, बाहेर जाऊन बसला होता. तोपर्यंत मी माझी फरशी लपलाय, कुठं लपलाय जेवण आमच्या कार्तिक कॅरेटमध्ये. ए, भांडणं नाही करायची. त्यानंतर बघा, इथं आमचा दादू कसा लंगडी लंगडी खेळत होता. रोज भांडणं पण करतात दोघं जण, रोज खेळत पण बसतात. आमच्या कार्तिकला मी त्यांच्यासोबत नाही दोघांसोबत जास्त खेळून देत, कारण पडतो सारखा त्यामुळे. तर त्यानंतर इथे पहा, आमचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवत होते. आमच्या स्लॅबवरनं बाहेरचा व्ह्यू साईडचा कसा दिसतो. मी रोज स्लॅबवरती नाही येत, पण ज्या दिवशी येत असते दुपारची कधी टाईम असला तर येते, तेव्हा पोरांना वरती घेऊन येते खेळायला. हाय कर, हाय हाय कर पिले, हाय कर.
नाही.
आमचा कार्तिक हाय करतो, असा हाय करत होता, हसत होता. तर चालला त्यांचा धिंगाणा खेळायचा पोरांचा. तर मी तुम्हाला व्ह्यू शूट करत होते, तो दाखवत होते. तुमच्या स्लॅबवरून कसं वाटतं व्ह्यू साईडचा. हे आमच्या समोरच्या साईडचं सगळं मोकळं रान आहे. त्यानंतर मी खाली आले घरी पोरांना घेऊन. चहा करायचा टाईम झाला होता चहाचा, 6 6:30 व्हायला आले होते. मग खाली आले होते पोरांना घेऊन. वरती स्लॅबला कडी वगैरे लावली, खाली आले, चहा ठेवला आधी, कारण मला चहाची खूप सवय आहे. मला 6 6:30 वाजले की मला असं चहाची आपोआप आठवण येते, चहा प्यायचा आहे. मग खाली आले, चहा ठेवला आधी. तर चहा वगैरे करून घेत होते, तोपर्यंत हे खेळतच होती बाहेर पोरं दारात. चहा ठेवला. कार्तिकला पण चहा आवडतो. संध्याकाळच्या टायमात कधी कधी पितो, कधी कधी नाही पित. त्यानंतर चहा वगैरे जरा पिले, फ्रेश वाटलं मला चहा पिल्यावर. इथे पहा, बऱ्याच ठिकाणी व्हिडिओचा मी स्पीड वाढवला आहे, बऱ्याच ठिकाणी व्हिडिओचा स्पीड कमी केला आहे. ज्या ठिकाणी मला वाटलं की हा जास्त व्हिडिओ लाँग होतो आहे तिथे मी स्पीड वाढवलेला आहे. त्यानंतर आम्ही चहा वगैरे पिलो. आता इथे पहा आमचा कार्तिक कसा गालाला चोळतो मम्माच्या.
कर ना अजून.
शांत असं बसतच नाही, काय नाही काय त्याचं चालूच असतं.
अजून कर तोंड घालायला कर की अजून कर की कर की अजून कर ना अजून.
बघा कसा लाडीगुडी लावत होता.
जाऊ दे. कर.
त्याला नुसतं खेळायला लागतं, बाकी काही नाही.
बाज बाज मध्ये तोंड बाज बाज बाज.
त्यानंतर आमचं झालं धिंगाणा वगैरे घालून. कार्तिकचा माझा तो खेळत होता तोपर्यंत म्हटलं भांडे वगैरे थोडीशी राहिली होती दुपारची घासायची, तर भांडे वगैरे घासून घेतली, चहा वगैरे पिलो होतो. त्यानंतर त्याची थोडी भांडी होती, थोडीशीच भांडी होती, घासून वगैरे घेतली. त्यानंतर मला देवपूजा पण करायची होती. तर कार्तिक खेळत होता बाहेर, दादू त्याचा एक मित्र आहे शेजारचा, तो सगळेजण खेळत होते. तर इथे मी भांडे वगैरे पटपट घासून घेतले. नंतर देवपूजा वगैरे करायला घेतली, देवाला दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली. देवपूजा केली ना कसं घर एकदम फ्रेश वाटतं, छान वाटतं. त्यामुळे मी सकाळी आणि संध्याकाळी देवपूजा आधी करत असते. मला अजून स्वयंपाक पण करायचा होता. देवपूजा वगैरे करून घेतली, पोरं खेळत होती बाहेर, त्यामुळे थोडं वेळ बसले होते कार्तिकसोबत बाहेरच. चाललं होतं त्यांचा धिंगाणा. त्यानंतर घरात आले, मला स्वयंपाक करायचा होता. ज्वारीची भाकरी आणि शेंगची भाजी करायची होती. मग आधी 7 वाजून गेले होते, म्हटलं स्वयंपाक करून घ्यावं म्हणून इथे ज्वारीच्या भाकरी आधी करायला घेतल्या.
मी बऱ्याच ठिकाणी व्हिडिओचा स्पीड थोडासा वाढवलेला आहे. तर भाकरी करायच्या होत्या, जास्त नव्हत्या करायच्या, 4-5च भाकरी करायच्या होत्या. त्यासाठी भाकरी करता येईल, त्यानंतर भाजी करता येईल. भाजी कशी पटकन शिजते, भाकरींना थोडासा टाईम लागतो, त्यामुळे म्हटलं भाकरी आधी करून घेता येईल. आहोंना डब्बा पण द्यायचा होता. तर इथे मी भाकरी आधी करून घेत होते. मला शेंगची भाजी करायची होती. तर पोरांचं चाललं होतं बाहेर खेळणं. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये थोडा थोडा आवाज पण येत असेल. बाहेर खेळत होते तिघं पण. तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक पण होईल माझा. कार्तिक कसा त्यांच्यासोबत जास्त खेळत नाही, त्याला फक्त मम्मा लागते. त्यामुळे मी भाकरी करत होते तोपर्यंत तो किचनमध्येच खाली बसून काही ना काही खेळत होता. त्याला साबण खूप आवडतात, साबण घेतो सगळे कपड्याचे, भांड्याचे, आंघोळीचे आणि गाडी गाडी खेळत असतो. तर खेळत होता, बोलत होता माझ्यासोबत मध्ये मध्ये. मी त्याच्यासोबत गप्पा मारता मारता भाकरी करत होते. किचनमध्येच होता तो पण. आमच्या कार्तिकला तर पूर्ण 3 वर्ष झाले, त्यामुळे त्याला आता आम्ही अंगणवाडीला त्याचं ॲडमिशन केलं आहे. उद्यापासून तो अंगणवाडीत जाणार आहे. तर उद्या तो अंगणवाडीत जातो का नाही हा पहिला दिवस आहे त्याचा. कळेल रडतो का राहतो कळेल. मी तो व्हिडिओ पण सगळे शूट करेल, आपले व्लॉग्स डेली व्लॉग्समध्ये ते पण अपलोड करेल. माझ्या भाकरी करून झाल्या होत्या, थोड्याशाच राहिल्या होत्या एक दोन. तर शेंगची भाजी करायची होती. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आवडत असतील व्हिडिओ तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कार्तिकची कशी ना मध्ये लोडबोड चालूच असते. दादा मोठा आहे, 7 वर्षाचा आहे तो, आता पहिलीला आहे, त्यामुळे त्याचं काही नसतं जास्त, त्याचा अभ्यास तो खेळत असतो. पण कार्तिक कसं लहान असल्यामुळे तो मला सोडून नाही राहत, त्याला फक्त मम्मा पाहिजे असती. आणि ह्यांच्या मोठ्या पोरांमध्ये पण तो खेळायला जातो, पण त्याचं नाही पटत, तर काही ना काही लागून घेतो, पडत असतो किंवा त्यांना मारत असतो. त्यामुळे तो काय त्यांच्यासोबत जास्त खेळत पण नाही, मी पण त्याला खेळून देत नाही. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात?